रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णवमध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिला सुरक्षित नसतील तर लाडक्या बहिणीच्या पोस्टरबाजीचा काय उपयोग? सुषमा अंधारे यांचा सवाल.
फलटणमध्ये एका डॉक्टर महिलेने केलेली आत्महत्या ही नुसती दुर्दैवी नाही तर अत्यंत चिंतनीय बाब आहे. कामाच्या ठिकाणी शासकीय स्तरावर महिलांचं अशा पद्धतीने त्यांना मेंटली टॉर्चर होणं किंवा असॉल्ट केलं जाणं या संबंधाने खरं तर पूर्वप्रतिबंधात्मक कायदे अधिक कठोर करण्याची गरज आहे. प्रश्न फक्त बदने किंवा बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचा नाही आहे. मुळात हे सगळी घटना चालू असताना त्या तीन महिन्यांच्या काळामध्ये संबंधित महिलेने काय वरिष्ठांकडे तक्रार दाखल केली होती का? वरिष्ठांकडून त्याची दखल घेतली गेली का? या महिलेला कुठूनही मदत मिळाली नाही का? कायदा सुव्यवस्थेची बूज राखण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे, जे कायद्याचे रक्षक आहेत, तेच जर भक्षक होणार असतील तर दाद कुणाकडे मागायची? मुद्दा एकट्या डॉक्टर महिलेचा नाही, पुण्यामधल्या एका पोलीस अधिकारी महिलेच्या संदर्भात भाजप पदाधिकारी प्रमोद कोंढरेच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला. परंतु पोलीस अधिकारी महिलेने स्वतःसाठी स्वतः घेतलेला स्टँड हा आयुक्त अमितेश कुमारांना किती पटला? कारण जबरदस्तीने या महिला पोलीस अधिकाऱ्यांची नंतर बदली करण्यात आली. जर महिलांना सुरक्षितपणे काम करता येत नसेल तर तुमच्या नुसत्या लाडक्या बहीणच्या पोस्टरबाजीने काय होईल, हा खरा चिंतनाचा मुद्दा आहे. आमची विनंती आहे की फक्त बदने बनकरसारख्या पोलीस अधिकाऱ्यांवर नुसती कारवाई करून चालणार नाही, तर सराउंडिंग असणाऱ्या इतर अनेक ज्या घटक यंत्रणा आहेत त्यांचीसुद्धा स्वतंत्रपणे चौकशी झाली पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी चौकशी व्हावी अशी आमची ठाम मागणी आहे.